जरांगे पाटलाच्या मागणीला यश आले असून महाराष्ट्रातील मराठा समाजास मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याच्या आवश्यक त्या अनिवार्य पुराव्याची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या न्यायमूर्ती शिंदे समितीला 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तसे परिपत्रकही शासनाने काल काढले. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडून आरक्षण 5 दिनांक 30 जुलै 2024 रोजी पुन्हा परिपत्रक काढण्यात येऊन मराठा समाजास मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या पुराव्याची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्यासाठी तसेच तपासाअंती पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 7/9/2023च्या शासन निर्णयाने माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. सदरील समितीचा कार्यकक्षा दिनांक 3/11/2023च्या शासन निर्णयान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आली आहे. सदरील समिती दिनांक 31 डिसेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात येते, असे परिपत्रक काल दिनांक 30 जुलै रोजी शासनाने काढले. याबाबत मनोज जरांगे पाटील वारंवार मागणी करत होते. या त्यांच्या मागणीला यश आले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी तब्बल एका वर्षभरात 5 उपोषणे केली. पहिलं उपोषण 29 ऑगस्ट 2023 ते 14 सप्टेंबर 2023, 17 दिवस. दुसरे उपोषण 25 ऑक्टोबर 2023 ते 2 नोव्हेंबर 2023, 9 दिवस. तिसरे उपोषण 10 फेब्रुवारी 2024 ते 26 फेब्रुवारी 2024, 17 दिवस. चौथं उपोषण 4 जून 2024 ते 13 जून 2024, 10 दिवस. तर पाचवे उपोषण 20 जुलै 2024 ते 24 जुलै 2024, 5 दिवस. असे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी वर्षभरात तब्बल 5 आमरण उपोषण केली आणि त्यांच्या या मागणीला शासनाने दखल घेत त्यांच्या मागणीला यश आले. म्हणून न्यायमूर्ती शिंदे समितीला 31 डिसेंबर 2024 पर्यंत शासनाकडून मुदतवाढ देण्यात आली आहे.